sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मालवण राजकोट किल्ल्यावर उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्यालगतची जमीन खचून भगदाड पडल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे कोकण प्रादेशिक अभियंता शरद राजभोज यांनी राजकोट येथे भेट देऊन खचलेल्या भागाची पाहणी केली. यावेळी ठाकरे शिवसेना व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पाहणी दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या का- बांधकामामध्ये पैसे खाणाऱ्या या सरकारचा आणि या अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ही नौटंकी बंद करा, बंद करा, बंद करा. ही नौटंकी बंद करा, बंद करा, बंद करा. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा विजय असो. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो, या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा निषेध असो. या भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदारांचा निषेध असो. अरे निषेध असो, निषेध असो, निषेध असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोगस काम करणाऱ्या ठेकेदार अधिकाऱ्यांवरती कारवाई झालीच पाहिजे.
चिरे फाउंडेशन बसवताना या ठिकाणी कशा पद्धतीचं इस्टिमेट करावं, काय करावं, हे तुम्ही बांधकामचे तज्ज्ञ आहात, त्यामुळे त्यांनी ती काळजी घेतलेली नाही. त्यानंतर तिथल्या अधिकाऱ्यांना त्यांनी पाठीशी घ- अधिकारी असतील त्यांना पाठीशी घालण्याचं काम जातं होतंय, ठेकेदार असतील त्यांना पाठीशी घालण्याचं काम होतंय. आजच्या अधिकाऱ्यांना, आजच्या ठेकेदाराला तुम्ही काळ्या यादीत टाकणार का?
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तो पुतळा पुढील शंभर वर्ष टिकण्यासाठी डिझाईन केलेला आहे आणि हा डिझाईन करताना I I T Powai आणि इतर सगळ्या नामांकित संस्था ज्या आहेत त्यांचे जे डिझायनर प्रोफेसर आहेत त्यांचे डिझाईन घेऊन केलेलं आहे आणि त्यांच्या सुपरविजनखाली केलेलं आहे. पुतळा एकदम सुस्थितीत आहे आणि आम्हाला खात्री आहे शासनाला किंवा पी डब्ल्यू डीला की पुढील शंभर वर्ष नक्की टिकेल, याला काही होणार नाही.
सुशो सुशोभीकरणाचं काम खचलं, नेमकं कशामुळे खचलं ते?
सुशोभीकरणाचं काम इथे केलेलं नाही. हे पूर्वीच जे काही पेव्हिंग केलेलं होतं ते माती खाली लूज असल्यामुळे तिथं सेटलमेंट थोडी झालेली आहे, त्या पलीकडे काही झालेलं नाही. मोठ्या प्रमाणात पाऊस दोन तीन दिवस पडल्यामुळे माती थोडीशी खचलेली आहे आसपासची, एवढाच विषय आहे.
सर, या ठिकाणी आंदोलनही झालेलं पाहायला मिळतंय, जो तुमच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झालेली पाहायला मिळते. एकंदरीत मुख्यमंत्र्यांसमोर अहवाल सादर करताना त्यांची जी मागणी आहे की ठेकेदारावर कारवाई करा, या संदर्भात काही?
या हे शेजारी जे काही माती खचली त्याच्याबद्दल आम्ही व्हिजिलन्सला पाठवून त्याचा अहवाल मागवू आणि त्याच्या जे काही शिफारशी असतील त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल.
आज पाहणी केल्यानंतर तुम्ही नेमके काय आदेश दिलेत?
मी आता पाहणी केलेली आहे, आदेश दिलेला नाही. मी पाहणीनंतर मी देईल आता ऑफिसमध्ये गेल्यानंतर.
पण काय वाटतं तुमचं म्हणजे?
नाही, तसं सिरियस काही नाही याच्यामध्ये. हे जनरल रुटीन आहे. पावसामुळे थोडीशी मान माती खचते आसपासची, एवढंच आहे त्याच्यामध्ये, विशेष काही नाही आहे त्याच्यामध्ये.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.